सन्माननीय व्यासपीठ, सध्या व्यासपीठ खाली आहे, व्यासपीठावरील आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या B.Ed.च्या सर्व ज्ञानार्थी मित्रमैत्रिणींनो, माझा मनापासून तुम्हाला मानाप्रमाणे नमस्कार. गेल्या स्नेहमिलनाला मी नाही जाऊ शकले, पण आज मी 25 वर्षांत बऱ्याच जणांना पाहिलं, खूप बदल जाणवला. 99 साली चवळीच्या शेंगांप्रमाणे आम्ही होतो, आज दुधी भोपळा, लाल भोपळा, म्हणजे अशा वर्गांमध्ये आमची गणना केली तरी काही कमी होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मला जाणवलेली, 99 साली सर्वांच्या डोक्यावर भरपूर केसांनी गर्दी केली होती, आज अर्ध रान मोकळं आहे आणि आहे ते पण लपवून आले लोक माझ्यासारखे, काळ्याचं पांढऱ्याचं काळं करून. बऱ्याच गोष्टींमध्ये बदल झाला आहे, अनुभवांमध्ये आपल्या बदल झाला आहे, काळजी करण्याची वृत्ती आपली बदलली, तेव्हा आपली वेगळी होती, आज ज्ञानात बदल झाला आहे. अनेक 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 गोष्टींमध्ये आपण समृद्ध झालो आहे, थोडक्यात आपण पोक्त झालो आहे. पूर्वी आपल्याला तिराईत लोक दादाताई म्हणून हाक मारायचे, आता काका काकू म्हणतात. म्हणजे आपण नक्कीच वयाने सुद्धा <laughs> आणि जेव्हा आपल्याच वयाचे लोक आपल्याला काका काकू म्हणतात तेव्हा मात्र थोडासा राग येतो, अरे एवढे काय पोक्त नाही आपण झालो. असो, ठीक आहे, मान्य करायला हवं, वयोमानानुसार आपण पोक्त झालोय. लहानपणापासून मला शिकवण्याची खूप आवड, कारण माझी मावशी शिक्षिका होती. तिला घरातून समाजातून मिळणारा आदर मी अगदी लहानपणापासून पाहत आले, त्यामुळे शिक्षिकाच व्हायचं हे लहानपणापासून ठरवलेलं. जसजशी मोठी होत गेले तसतसं हे ध्येय मात्र कायम राहिलं. B.Ed.ला ॲडमिशन मिळालं आणि तेही दुधात साखर मिसळल्याप्रमाणे अगदी घराजवळ, म्हणजे घराच्या वास्तूत राहून मी B.Ed. करू शकणार होते, आईबाबांच्या सावलीत राहून B.Ed. करू शकणार होते आणि तो आनंद काही वेगळा होता. B.Ed. झालं. B.Ed. झाल्यानंतर जो सन्मान मान मिळायला पाहिजे, मावशीला मिळत होता तो मिळाला. त्यानंतर अनेक पुरस्कारही मिळाले. अगदी 2002 साली आमचं लग्न झालं, माझं नाही म्हणणार मी, आमचं म्हणेन, <laughs> लग्न झालं. आणि 2002 सालापासून महाराष्ट्र मिलिटरी स्कूल मुरबाड येथे 5 वर्ष आम्ही दोघांनीही जॉब केला. त्यानंतर D.Ed. कॉलेजला मी लागले. D.Ed. कॉलेजला 2 वर्ष असिस्टंट टीचर आणि 2 वर्ष प्राचार्य D.Ed. कॉलेजची म्हणूनही मी काम केलेलं आहे. आणि त्यानंतर मात्र आमच्या रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यामध्ये अभिनव ज्ञान मंदिर संस्था आहे, फार नावाजलेली संस्था आहे 1935 पासूनची. आणि या संस्थेमध्ये मला अक्षरशः बोलावून ज्युनियर कॉलेजमध्ये हजर करून घेतलं आणि तिथपासून मी ज्युनियर कॉलेज आणि गेली 5 वर्ष सिनियर कॉलेजमध्ये सुद्धा आमच्याच कॉलेजच्या काम करत होते. मी सकाळ दुपार दोन्ही शिफ्टमध्ये काम करत होते. आता वयोमानानुसार थोडंसं थकल्यासारखं वाटतं म्हणून गेल्या वर्षीपासून सिनियर कॉलेज सोडलं आणि ज्युनियर कॉलेजमध्ये मात्र मी अजूनही कार्यरत आहे. खूप पुरस्कार मिळालेत, आणि मुळात हे पुरस्कार मिळाले, ही डिग्री मिळाली, ही डिग्री या कॉलेजने दिली. मॅडम समोर बसलेले आहेत, नेहमीच मॅडमची आठवण येते, गोसावी सरांची आठवण येते, चव्हाण सरांची आठवण येते, पटवर्धन मॅडमची खूप आठवण यायची, कारण त्या मला ओरडायच्या, म्हणून त्यांची जास्त आठवण येते. आणि या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, आशीर्वादामुळे, त्यांनी वेळोवेळी दिलेल्या शिकवणुकीमुळे, तुम्हा सर्वांच्या सहकार्यामुळे B.Ed.ची डिग्री मिळाली. खरंच जे ध्येय ठरवलं होतं ते साध्य झालं. पण दुसरी अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगेन. तुम्हाला सगळ्यांना एक म्हण माहिती आहे, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो किती? दोन डोळे. सेम अवस्था तशी माझी झाली. आणि डिग्री तर मिळाली, पण या डिग्रीबरोबर या कॉलेजने अजून एक गोष्ट माझ्या पदरात टाकली, माझं आयुष्य, माझं भविष्य, माझा भविष्यातला आधार. आज अतिशय प्रेमळ, मन मिळाऊ, अतिशय हुशार, पण माझ्या भावनांना, माझ्या मतांना खूप जपणारा असा आयुष्याचा जोडीदार याच कॉलेजमुळे मला मिळाला. आणि खरंच म्हणूनच मी या कॉलेजची मनापासून ऋणी आहे. पाठीराखे भाऊ तर मिळालेच, तुमच्यासारखे मित्रमैत्रिणी तर मिळालेच, पण आयुष्याचा जोडीदार जो मिळाला त्याच्यामुळे आज मी खूप खूप आणि खूप सुखी आहे. दोन मुलं आहेत. मोठी मुलगी आज 22 वर्षाची आहे, MBBSच्या तिसऱ्या वर्षाला आहे आणि जळगाव येथे गव्हर्नमेंट कॉलेजला ती शिकते. दुसरा मुलगा 12वीला आहे, तोही नीट आता देतोय. बघूया आता नीट नीट केली तर त्याचं नीट होईल, नाहीतर दुसरा मार्ग काहीतरी शोधायचा. असो, पुन्हा एकदा आदरणीय गुरुजन वर्गाच्या चरणी नतमस्तक होते. तुम्हा सर्वांना बाय बाय करते आणि आपला सर्वांचा निरोप घेते. धन्यवाद.